नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि सर्वात प्रथम आपल्याला बनवायचं आहे आज खरवस. तर त्यासाठी मी आज साखरेचं न बनवता गुळाचा खरवस बनवणार आहे. गूळ आपल्याला दुधामध्ये आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे, पण मी तो पटकन विरघळावा म्हणून मी त्याचं किस करून घेते. सो अशा प्रकारे किस केल्याने पटकन गूळ बारीक होतो. विळीवर किंवा सुरेने करायला खूप वेळ जातो आणि मस्त असं बारीक होऊन निघतं. सो गूळ आपलं होत आलं आहे बारीक, किसून झालेलं आहे ते. आणि आता पुढची तयारी करूया. गूळ बघा कसं मी हात लावून दाखवते तुम्हाला, अगदी बारीक झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही किसून ठेवू शकता, म्हणजे ते स्टोअरही राहील. आणि आता पुढची तयारी करूया. आता आपल्याला घ्यायचं एक पातेलं ज्याच्यामध्ये आपल्याला खरवस बनवायचं आहे. तुम्ही केक टीन घेतला तरीसुद्धा चालेल. मी हे रुचियानाचं एक खरवसचं पॅकेट आणलेलं आहे, कारण आपल्याला आता खरवस काही असं म्हणजे दूध जे गाईचं मिळायला पाहिजे ते काही मिळत नाही मार्केटमध्ये. हे मी मार्केटमध्ये मला दिसलं म्हणून मी पटकन घेतलं. हे कुठल्याही प्रकारचं प्रमोशन नाही आहे ब्रँडचं. आणि ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत गूळ. तर गूळ आपल्या अंदाजाप्रमाणे ॲड करायचं आहे. मी याच्यामध्ये जवळजवळ 60 ग्रॅम, 50 ते 60 ग्रॅम एवढं गूळ टाकलेलं आहे. तुम्हाला कमी टाकायचं आहे, जास्त टाकायचं आहे, त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता, पण गूळ टाका, गुळाने फार सुंदर चव लागते. हे एवढं गूळ मी त्यातून शिल्लक ठेवलेलं आहे. आणि आता हे घ्यायचं थोडंसं, मी त्यात आधी दूध टाकलं आणि नंतर ते मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लम्स येणार नाहीत जेणेकरून, आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुळही त्यात वितळतं आणि छान असं मिक्स झाल्यानंतर मग बाकीचं जे आपलं उरलेलं दूध आहे, जे आपण जवळजवळ अर्धा लिटर दुधाचं करतोय, हे एका पॅकेटसाठी आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर दूध. तर मी ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स असं करून झाल्यानंतर जे बाकीचं दूध आहे ते ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. हे जे दूध आहे हे मी गरम करून थंड केलेलं दूध आहे आणि हे घ्यायचे व्यवस्थित असं मिक्स करून. म्हणजे आपल्याला खरवस खायची फार इच्छा असते पण आपल्याला खायला मिळत नाही, तर हा एक चांगला ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये आपण टाकायची आहे वेलचीची पावडर आणि घ्यायचे परत मिक्स करून. सो अगदी पटकन झटकेपट, प्रीमिक्स म्हटलं की कसं काम झटकेपट होतं. आणि हे झालेलं आहे आपलं बॅटर रेडी आणि हे आपल्याला लावायचं आहे आता कुकरमध्ये.
तर कुकरची तयारी करूया. आधी कुकर घेतलेलं आहे मी, त्याच्याप्रमाणे साईजप्रमाणे मी भांडं घेतलं होतं आणि ह्याच्यामध्ये एक मी असं खाली गाडा ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. गाडा पूर्ण बुडला नाही पाहिजे, इथपर्यंत पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि नंतर याच्यावरती आपण जे बॅटर बनवलं आहे ते भांडं याच्यामध्ये ठेवायचे. भांड्याचं आधीच माप घ्या व्यवस्थित आणि मग याच्यावर ठेवायची एक ताटली. ताटली ठेवल्याने व्यवस्थित खरवस छान होतो. एक म्हणजे दोन पद्धती की एक ताटली ठेवली पाहिजे तर छान होतो खरवस, म्हणजे व्यवस्थित शिजतं. आणि हे कुकरची विसल जी आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. आपल्याला स्टीम करायचं आहे सगळं. हे व्यवस्थित स्टीम जवळजवळ झालेलं आहे, जवळजवळ 40 मिनिटं लागलेली आहेत. आणि हे आपण करूया साईडला. छान असं खरवस झाले रेडी. बघा प्रेस करूनही मस्त झालेलं आहे. हे आपण थंड करून ठेवूया.
सो जवळजवळ 40 मिनिटं मी हे खरवस कुकरमध्ये मीडियम फ्लेमवरती ठेवलं होतं आणि छान असं खरवस झालेलं आहे तयार. पण हे आहे गरम, तर सर्वात पहिले आपल्याला याला ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. थंड झालं, थोडंसं सेट झालं का मग आपल्याला बाहेर काढायचं आणि थंड थंड खरवस आपण खाणार आहोत. आणि चला मग याला ठेवूया आपण फ्रीजमध्ये.
हे मी खरवस घेते याच्यामध्ये काढून, काढताना अगदी व्यवस्थित. मी आता हे हाफ पोर्शन इथे घेतले आहे तुम्हाला दाखवण्यासाठी की ते कसं आतूनही छान असं वरचं खालची जी बाजू आहे ती मी वरच्या साईडला घेतली. छान असं बघा आतूनही टेक्स्चर तुम्हाला दिसेल. मस्त असं खरवस झालेलं आहे रेडी. ह्याचे आपण काय करूया, काप करून घेऊया आणि मग खायला सुरुवात करूया. तर सुंदर असं झालेलं आहे रेडी. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Rasika's recipe Marathiला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. सुंदर असं खरवस झालेलं आहे आणि अगदी बाहेरसारखं झालेलं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
छान असं खरवस मस्त झालेलं आहे रेडी. आणि हे जे पॅकेटमधलं आहे ते सुद्धा छान आहे, पण टेस्टला कसं आहे ते आपल्याला सही सांगणार.
मस्त आहे खूप,
अगदी खरवससाठी सारखंच लागतंय,
एकदम रिअल.
ओके. म्हणजे काय माहितीये का की खरवस कसं बनतं, ऍक्च्युली गाईचं जे दूध असतं ते पण जेव्हा ती व्यायते किंवा ती जेव्हा पिलाला जन्म देते तेव्हाचं जे पहिलं दूध असतं ते पहिल्या 2 ते 3 दुधामध्ये आपण हे खरवस बनवतो. पण असं दूध आता मिळत नाही शक्यतो, फार रेअर मिळतं, म्हणजे शहरात तर फार कमीच आहे. तर खायची खूप इच्छा झाली होती सगळ्यांना, बरेच दिवस विषय चालू होता आणि मार्केटमध्ये गेले आणि मला हे पितांबरीचं हे पॅकेट दिसलं आणि सो मी घेऊन आले. म्हणून म्हटलं बघावं करून की कसं बनतंय, छान बनतंय का, पण वरती आहे, छान आहे आणि करून बघा तुम्ही. अशा नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय.